वाशिम जिल्ह्यातील रिसोड, मालेगाव आणि वाशिम तालुक्यांमध्ये घरकुल योजनेत प्रचंड प्रमाणात गैरव्यवहार आणि निधीचा अपहार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर फौजदारी कारवाई करावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते गजानन इंडोळे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. 20,000 घरकुलांपैकी 10,000 घरकुलात अनियमितता. शासनाने वाशिम जिल्ह्यासाठी तब्बल 20,000 घरकुलांची मंजुरी दिली होती. मात्र यापैकी जवळपास 10,000 घरकुलांमध्ये गंभीर अनियमितता झाल्याचं निदर्शनास आलंय. अनेक ठिकाणी नवीन घरांची बांधणी न करता जुन्या घरावरच निधी काढण्यात आल्याचा आरोप आहे. याशिवाय गावातील प्रभावशाली नेते आणि त्यांच्या नातेवाईकांना जास्त लाभ मिळाल्याचं स्पष्ट झालं असून गरजू विधवा महिला, भूमिहीन शेतमजूर आणि झोपडपट्टीतील कुटुंब अद्यापही घरकुल योजनेपासून वंचित आहे. सरपंच, ग्रामसेवक, अभियंते यांचा सहभाग. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे या गैरव्यवहारात सरपंच, सचिव, ग्रामसेवक, ठेकेदार तसेच घरकुल योजनेचे जेई आणि अभियंते थेट सहभागी आहेत. अभियंत्याशिवाय निधीची रक्कम मंजूर होत नसल्याने त्यांचा सहभागही संशयास्पद असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे हा प्रकार गंभीर आर्थिक अपहार आणि फसवणुकीचा गुन्हा ठरतो. भारतीय दंड संहितेतील कलमानुसार कारवाईची मागणी. या संपूर्ण प्रकरणात दोषींवर भारतीय दंड संहितेतील कलम 409 विश्वासघात, 420 फसवणूक, 468 खोटे दस्तावेज तयार करणे, 471 खोट्या कागदपत्रांचा वापर तसेच भ्रष्टाचार निवारण अधिनियम 1988 अंतर्गत फौजदारी कारवाई करण्यात यावी, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. अपहार झालेला निधी वसूल करण्याची मागणी. बद्रीनाथ आंबोळे यांनी दिलेल्या निवेदनात संबंधित सरपंच, ग्रामसेवक, अधिकारी, ठेकेदार आणि अभियंत्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करून अटक करावी, अशी मागणी केली आहे. तसेच अपहार झालेला निधी वसूल करून खऱ्या पात्र लाभार्थ्यांना तातडीने घरकुल योजनेचा लाभ द्यावा, अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी आत्माराम जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.